नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीसचा रब्बी हंगाम आता अक्षरशः संपला आहे आणि आता खरीप देखील सुरू झाला आहे. आता याच पिकाची जी काही राज्यातील पीक विम्याची मुदत होती ती दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप व रब्बी हंगामासाठी कंपन्यांकडनं तीन जूनपर्यंत नवीन निविदा मागवल्या होत्या. पण या निविदांची मंजुरी ते शासन निर्णय यासाठी किमान महिनाभराचा काळ अजून लागणार असल्याचं समजतंय. या काळामध्ये पिकांचं नुकसान झाल्यास शेतकरी विमा परतावा भरपाईसाठी वंचित राहणार असला आहे का? अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार? या सगळ्या गोष्टी परत एकदा शेतकऱ्यांच्या मनामध्ये उद्भवताना दिसत आहे. दोन हजार तेवीस चोवीसचा तर अजून पत्ताच नाही आहे, त्यात नवीन पीक विमा कधी मिळणार? या सगळ्या गोष्टी आपण जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. पावसाला सुरुवात झाल्याने राज्यामध्ये बारा ते पंधरा जूनपासून खरीप पिकांच्या पेरणीला सुरुवात होते. सध्या कंपन्यांकडनं जिल्हानिहाय पीक विम्याच्या निविदा सादर करणं सुरू आहे. तीन जून नंतर या निविदा उघडून त्यावर निर्णय घेतला जाणार असल्याचं समजतंय. मंजूर निविदांचा तुलनात्मक विचार करून त्यांचे रूपांतर शासन निर्णयात केले जाणार आहे. यानंतर शेतकरी हप्ते भरून पिकांचा विमा काढणार असल्याचं समजतं. या संपूर्ण प्रक्रियेला किमान आता एक महिना तरी जाणार आहे. म्हणजे आज तुमचा जून महिना सुरू जाऊ होऊन आता जुलै महिना हा पीक विम्यासाठी नवीन सुरू होणार असल्याचं समजते. आता या काळामध्ये पिकांचं नुकसान झाल्यास ते पीक संरक्षित नसेल. ज्या दिवशी शेतकरी हप्ते भरतील त्या दिवसापासून त्यांच्या पिकांचा विमा संरक्षण दिले जाणार आहे. आधीच्या नुकसानीची जबाबदारी विमा कंपन्या स्वीकारत नाही. सरकार देखील त्यांना सक्ती करणार नाही. विशेष म्हणजे या निविदा प्रक्रियेला मुद्दाम विलंब करण्यात येत आहे का, अशा सगळ्या गोष्टी इथे समजत आहे. कारण की जर तुम्ही विमाच उतरवला नाही आणि ज्या शेतकऱ्यांनी आता पेरण्या केल्या त्यांचं जर नुकसान झालं ते मातीमोल होणार असल्याचं समजते. विमा संरक्षण रक्कम व विमा हप्ता दर यात तफावत पीक विमा संरक्षण रक्कम, विमा हप्ता दर व विमा हप्ता या महत्त्वाच्या बाबी विमा कंपन्या ठरवतात. यामध्ये सरकार हस्तक्षेप करत नाही. सीमालगतच्या जिल्ह्यांमध्ये या तिन्ही बाबींमध्ये मोठ्या तफावत असतात आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. सोयाबीनसाठी अकोला जिल्ह्यात पीक विमा संरक्षण रक्कम चोपन्न हजार रुपये प्रति हेक्टर, विमा हप्ता दर बावीस टक्के व विमा हप्ता अकरा हजार आठशे ऐंशी रुपये प्रति हेक्टर एवढा ठरवण्यात आला होता. लगतच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये दर अनुक्रमे पंचावन्न हजार पाचशे रुपये तर आठ टक्के व चौवेचाळीसशे चाळीस रुपये ठेवण्यात आला होता. वाशिम जिल्ह्यामध्ये चोपन्न हजार आणि आठ टक्के व त्रेचाळीसशे वीस रुपये एवढं ठेवण्यात आला होता. अमरावती जिल्ह्याचा विचार केला त्रेपन्न हजार रुपये आणि साडेसोळा टक्के म्हणजेच आठ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति हेक्टर ठरवले होते. आता याच्यामध्ये खूप काही तफावत आहे, कोणाला जास्त कोणाला कमी. विपरीत हवामा हवामानामुळे पिकांचं नुकसान झाल्यास याची नोंदणी आपल्याला बहात्तर तासाच्या आत पीक विमा कंपन्यांना करावं लागते. आता हा जो काही पीक विमा आहे हे कापणी प्रयोगाच्या आधारावर, त्याऐवजी विमा हवामान आधारित असावा.
कृषी व विमा कंपन्यांचे अधिकारी मंडळ निहाय याच्यामध्ये पीक कापणी क्षेत्र तयार करीत नाहीत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना याचा फटका बसतो आणि जी काही पीक विमा कंपन्यांची पॉलिसी आहे ती पॉलिसी आता शासन चेंज करण्याचा जे ऑलरेडी चेंज केलं आहे, म्हणजे जिथे शेतकऱ्यांना जास्त पीक विमा मिळत होता तिथे शेतकऱ्यांना आता खूप काही कमी प्रमाणात पीक विमा मिळणार आहे. या जे जिल्ह्या हे जे काही पीक निविदा आहेत ह्या निविदा देखील मित्रांनो जे काही यांचे हा वरदहस्त असणारे जे काही ओळखी पाळखी नातलग साडू साला वगैरे यांचे भावकीतले जे काही लोक असणारे आणि यांच्याच ओळखीने हे जे काही पीक विमा आहे त्या पीक विमाच्या निविदा देखील त्याच लोकांना हे देणार असल्याचं इथे आपल्याला समजतं. सगळीकडे भ्रष्टाचार, हा भ्रष्टाचार थांबणार कधी आणि शेतकरी राजा सुखी होणार कधी? सांगण्याचा उद्देश हाच होता. जर आता तुम्ही पीक लावलं असेल आणि तुमच्याकडे जर पीक विमाच नाही तर तुम्हाला हप्ता मिळणार तरी कुठनं, तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार कुठनं? जे ऑलरेडी नुकसान झालं होतं ज्यावेळेस हप्ता भरला होता त्याचेच हप्ते अजून आपल्याला पेंडिंग आहेत, तर हे हप्ते मिळणार कधी? आणि म्हणूनच या शासनाचा निषेध आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.